आजच्या या फिल्म दुनियेमध्ये दी फादर ही जी फिल्म बनलेली आहे, ही फिल्म ग्रामीण भागाच्या विस्तृत परिस्थितीवर, समाजातल्या एका विशिष्ट परिस्थितीवर ही फिल्म बनलेली आहे. ही फिल्म the father one सर्व प्रेक्षकांच्या हृदयात बसलेली आहे आणि त्यामुळे या फिल्मचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये स्वागत होत आहे, शहरी भागामध्ये त्या फिल्मचं स्वागत होत आहे आणि या स्वागताला पात्र असे आमचे एक फिल्म डायरेक्टर आकाश सर आहेत. त्याचप्रमाणे या फिल्ममध्ये प्रमुख भूमिका ज्यांनी निभावली आहे ते जनार्दनजी राठोड आहेत आणि एसपीच्या भूमिकेमध्ये की जे पात्र त्या फिल्मला अगदी शोभून दिसत आहे, ते डायलॉग जर बघितले तर खरोखरच ती फिल्म मन लावून प्रेक्षक पाहतात, हा एक अनुभव आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे वीरेंद्र सर आहेत, ते मुख्य भूमिकेमध्ये आहेत आणि याच फिल्मचे नायक, याच फिल्मचे एक उत्कृष्ट कलाकार अभिषेक यादव सर, हे सर्व फिल्मची टीम या ठिकाणी आहेत. या फिल्ममध्ये मी हे जे कलाकार आहेत, ह्या कलाकारांची आपण थोडक्यात माझ्या Bhimkranti या यूट्यूब चॅनलमध्ये त्यांच्यासोबत मी रोखठोक चर्चा करतो आहे. सर्वप्रथम तर सर्वांचे मी अभिनंदन करतो या ठिकाणी. मी सुरुवातीलाच बोलतो करतो आहे की या फिल्मचे डायरेक्टर आकाश सर यांनी विशेष मेहनत घेऊन ही फिल्म बनवलेली आहे. सर, ही फिल्म बनवत असताना तुम्हाला काही अडचणी गेल्यात का?
सबसे पहले सर, जय भीम, हर हर महादेव, जय श्री राम।
जय भीम.
सर, अड़चने की बात ऐसी है कि मेहनत लगती है बहुत।
अच्छा.
तो वो मेहनत में जो सभी एक्टर्स ने उसमें काम किया है और उसको फिर बराबर उनसे एक्टिंग करवा के लेना, अलग अलग जगहों पे जाना, बराबर वहाँ पे लोकेशन देखना कैसी होती है, क्या होती है, फिर सबसे मेहनत करवाना। मीन्स कि ये जो एक्टिंग किया है सबने, आप देखोगे तो आपको ऐसा लगेगा कि असली में कोई फंसा है वीडियो में, एक्चुअल में ऐसा लग नहीं रहा है कि फोर्सफुल एक्टिंग कर रहे हैं।
ऍक्च्युली.
हाँ, उसके बाद में फिर सर 3-4 महीने लग गए बनाने के लिए, क्योंकि उसका रीजन ऐसा था कि जितने भी एक्टर्स हैं सब जॉब वाले हैं, इनको सैटरडे संडे छुट्टी मिलती थी, तो ये तब आते थे, मेरे से बात करते थे, स्क्रिप्टिंग पढ़ते थे, बाद में एक्टिंग करते थे, इसलिए इतनी मेहनत हो गई।
अच्छा, हाँ, बराबर.
सबसे ज्यादा मेहनत इन्होंने की है, क्योंकि इनका एक क्लीन वाला सीन है, बाद में दाढ़ी वाला सीन है, बाद में सर ने एकदम पहले पहले पार्ट से बहुत बेटर काम किया है, बहुत बेटर काम किया सर ने, उन्होंने भी बहुत बेटर काम किया है।
भूमिके में.
फर्स्ट पार्ट में उन्होंने अच्छा किया, सेकंड पार्ट में अच्छा किया है बिल्कुल।
अभिषेक सर ने,
और बात रही मेरी की मैं तो डायरेक्टर था, डायरेक्टर का काम ये होता है कि बराबर प्रॉपर करवा के लेना, उसके बाद में फिर शूट किया, एडिटिंग करना पड़ा, रात रात भर बैठ के, मतलब रात भर बैठ के एडिटिंग किया है मैंने, क्योंकि जल्दी आना चाहिए था, क्योंकि टाइम बहुत हो गया था एक्चुअल में।
उसके बाद में कलर ग्रेडिंग करना था, फिर सबकी डबिंग लिया मैंने।
हाँ, हाँ।
डबिंग करवाया, फिर क्लिप्स ऐड किया, ऐसा करते करते हमारा 52 मिनट्स का वीडियो गया।
अरे वाह।
बाद में फिर जब लोगों ने देखा तो मुझे इतनी खुशी मिली कि लोग बोल रहे कि भाई बोर नहीं मारा कहीं पे।
बस, सही बात,
सबसे अच्छी बात ये है कि किसी को बोर नहीं मार रहा, नहीं तो लोग ऐसा करते कि लॉन्ग वीडियो देख के पर लोग हमको प्यार दे रहे, वही मतलब एक मेरे लिए जीत है कि चलो भाई, मेहनत हमारी रंग ला रही है।
छोड़ देते, छोड़ देते।
और सभी एक्टर्स को मैं thank you कहना चाहूंगा कि आपने मुझे भरोसा किया। और सर, आपको भी thank you कि आप इतना अच्छा काम कर रहे हो, हमें प्रमोट कर रहे हो। बस अभी क्या, सबको देखना चाहिए, जिसने नहीं देखा जाके देखिए, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, सर के चैनल को सब्सक्राइब कीजिए, Bhimkranti. बस ऐसे दोनों चैनल पे प्यार दीजिए आप, आगे बहुत अच्छी वीडियो आने वाली है। The father 2 को आपने देखा है, thank you so much.
बिल्कुल।
और सर,
सर, फादर 1 आणि फादर 2, दोन्ही टू पार्ट हे अगदी हे झालेले आहेत, प्रसिद्धीच्या झोतात आलेले आहेत. फिल्म दुनियेमध्ये, मार्केटमध्ये चर्चा आहे की दबंग आणि फादर, फादरची चर्चा दबंग सोबत लागत आहे.
अरे बापरे।
फादर 2 दबंग 2 बनलेला आहे.
ओके।
तर तुम्ही ह्या चर्चेमध्ये, ह्या फिल्मच्या विकासामध्ये, ह्या प्रगतीमध्ये फादर 1 आणि फादर 2 विथ दबंग 1 आणि दबंग 2 यामध्ये तुम्ही काय सांगू शकाल प्रेक्षकांना?
दबंग 1, दबंग 2 तो बहुत बड़ा पिक्चर था। हाँ। फिर भी मैंने उन लोगों से इंस्पायर होकर बनाया है कुछ कि इसमें मैंने इमोशंस डाले, हाँ। लोग इमोशनल होंगे, हाँ। लोगों को एक्शन दिखेगा, हाँ। लोगों को एक प्रॉपर स्टोरी दिखेगी। हाँ। ये दोनों सर का एक उसमें सीन है, हाँ। जो दोनों बीच में गुस्से में बात करते हैं सर, हाँ। जो सीन में इन्होंने एक्टिंग बहुत बढ़िया की है। हाँ। उसके बाद में लास्ट में आपको फाइट वाइट देखने मिलेगी, थोड़ा सस्पेंस देखने मिलेगा।
अच्छा।
उसके बाद में और पार्ट 3 के लिए भी आपको एक हिंट मिलेगा। हाँ। और उसके बाद भी एक पोस्ट क्रेडिट सीन डाला ताकि आगे और नए नए कैरेक्टर आने वाले हैं।
अच्छा।
और बात रही दबंग 1, दबंग 2 की, तो हाँ, मैं इस मूवी से इंस्पायर होता हूँ।
अच्छा।
क्योंकि हमें दिखता है ना कि ये मूवीज भले 10-15 साल पहले आ चुकी है, लेकिन आज भी लोग उतना ही वो मूवीज को प्यार देते हैं।
बिल्कुल प्यार देते
तो मैं वही चाहता हूँ कि भाई, जो मैं कर रहा हूँ, हाँ। सबसे अलग एक हटके निकले, खासकर मेरे यवतमाल सिटी में एक अलग हटके निकले, लोगों को एक अलग सा उसमें मजा आए।
बिल्कुल, बिल्कुल। म्हणजे यवतमाळ शहराचं नाव हे फिल्म दुनियेला जोडलं पाहिजे.
बिल्कुल, बिल्कुल। मैं यही चाहता कि जो यवतमाल हमारी सिटी है, यवतमाल हमारी सिटी बहुत फेमस है।
अच्छा।
अभी नवरात्रि आ रही है, बहुत फेमस है नवरात्रि के लिए। पोला वोला जो सेलिब्रेशन अपने यवतमाल में होता है, वो शायद महाराष्ट्र में कहीं वो ज्यादा देखने नहीं मिलता, लेकिन यवतमाल अपना बहुत फेमस है। मैं चाहता हूँ कि फिल्म इंडस्ट्री में भी हमारा यवतमाल जितना आगे जा सके जाए, कि बाहर गाँव के लोग बोले कि भाई यवतमाल की मूवीज ऐसी आ रही है, कितनी बड़ी बात है। सो मेरा टारगेट है कि यवतमाल ज्यादा से ज्यादा ऊपर जाए। Yes sir.
खूप खूप स्वागत sir.
Thank you sir.
दुसरे कलाकार या ठिकाणी विराजमान आहेत, जनार्दनजी राठोड. ग्रामीण भागातले हे कलाकार फिल्म दुनियेमध्ये प्रवेश करताना त्यांना काही अडचणी निश्चितच गेल्या असेल, पण जनार्दनजीच्या या यशस्वी कलाकारांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही एक विश्वासाचं नातं दिसत आहे. सर, तुम्ही या फिल्ममध्ये जो रोल केलेला आहे, महत्वाचा जो रोल आहे तुमचा, ते रोल तुम्ही निभावताना काही तुम्हाला असं घाबरल्यासारखं किंवा काही अडचणी तुम्हाला गेल्यात का?
नमस्कार. सर्वप्रथम तर मी तुमच्या या Bhimkranti या यूट्यूब चॅनलला मी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी याला पाहावं, लाईक करावं, शेअर करावं.
Bhimkranti.
सांगायचं म्हणजे अशी काही भीती वाटली नाही मनात.
अच्छा, म्हणजे आत्मविश्वास होता.
आत्मविश्वास होताच, कारण आकाश सर जेव्हा माझ्या ऑफिसला आले, कारण आकाश सरांनी मला एक छोटासा रोल दिला होता त्यांच्या एका फिल्ममध्ये. अगदी तो त्यांच्या वडिलाचा रोल मी केला होता त्याच्यामध्ये.
अरे वा, आकाशजीच्या?
हो, आणि अगदी काही सेकंदाचा तो रोल होता की त्यांना तर पहिल्यांदा वाटलं की मी ते करतो की नाही. तर ते आले आणि त्यांनी मला सांगितलं की, अभिषेक सर पण सोबत होते, की सर, असा असा रोल आहे माझ्या वडिला, ते तुम्ही कराल का? म्हटलं, मी निश्चितच करेन. आणि तेव्हा जेव्हा मी त्यांच्यासोबत काम केलं, तेव्हा मला वाटलं की अरे, हा माणूस खूप क्रिएटिव्ह आहे. म्हणजे हा काही ना काही वेगळं करू शकते.
बरोबर आहे.
हा. आणि जेव्हा हा प्रोजेक्ट घेऊन ते माझ्याजवळ आले की सर, the फादर ही फिल्म आपल्याला बनवायची आहे, तर मी लगेच त्यांना होकार दिला. आणि त्यांच्यासोबत काम करत असताना असं वाटत होतं की अरे, कोणतरी मी आपल्या परिवाराच्या व्यक्तीसोबत काम करत आहे.
म्हणजे परिवारच आहे, आपला कलाकार हा परिवार आहे.
खूप असे डायरेक्टर पाहिले मी, कारण मी याच्यापूर्वी भरपूर काम, माझा 20 वर्षाचा प्रवास आहे याच्यामध्ये.
अरे वा. हो.
तर भरपूर डायरेक्टर पाहिले होते की ज्यांच्यामध्ये अहमपणा असतो.
हा, हा, हा.
हा? अरे, फिर तूने ऐसा क्यों नहीं किया, वैसा क्यों किया, असं अशा जसं काही ते कलाकारांना अगदी विकतच घेऊन टाकलंय त्यांनी आयुष्यभरासाठी, असेही डायरेक्टर मी पाहिलेले आहे.
टॉर्चर करणार.
अबे तुबे म्हणणारे डायरेक्टर मी पाहिलेले आहे. परंतु जेव्हा आकाश सरांसोबत काम केलं, तेव्हा असं जाणवायचं की अरे यार, हा आपल्यातला माणूस आहे. हा? आणि आपलं समजून, सगळं समजून सांगणे.
सर्व निभवून घेतात ते.
सगळं, कितीही रिटेक होऊ द्या. हा, एक डायलॉग तर खूपच असा मोठा होता की मेरे बच्चे को न्याय देने में तुम्हारा जो सिस्टम है, तर हा डायलॉग खूप मोठा होता आणि त्याला खूप रिटेक झाले. त्याला जवळपास 20-25 रिटेक झाले.
अरे बापरे.
तरी या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक हास्य असायचं की नाही सर, आप कर सकते, आप कर सकते.
म्हणजे त्यांना विश्वासच होता.
आणि त्यांनी ते करून घेतलं. या व्यक्तीमध्ये एक अशी कला आहे की तुम्ही याच्यासमोर एखादी गोटा आणून ठेवा, त्याच्याकडून ते अभिनय करून घेतात.
घेतात.
ही कला मला या माणसात दिसली.
ती कला सरांकडे आहे. अरे वा.
म्हणून मी या व्यक्तीसोबत म्हणजे कुठल्याही प्रकारे, म्हणजे सर्वतोपरी, सर्वतोपरी मी तुमच्या सोबत आहे.
आणि सोबत करणार.
आणि सोबत काम करणार, अशी माझी इच्छा म्हणजे तेव्हाही होती, आताही आहे, भविष्यातही राहील. आणि आकाश सरांना मला खूप उंचावर पाहायचं आहे.
अच्छा, फादर टूच्या यशानंतर.
म्हणजे एवढं पण नाही. फादर टूच्या यशानंतर त्यांचा एक प्रोजेक्ट येत आहे उल्लंघन नावाचा, ज्याचे डायरेक्शन ते स्वतः करत आहे. उल्लंघन ही फार सुंदर स्टोरी आहे, कन्सेप्ट खूप चांगली आहे. आणि आकाश सरांनी त्याचं डायरेक्शन करावं आणि एक जी पातळी आहे या क्षेत्रातली, ती गाठावी, अशीच माझी इच्छा आहे. आणि मी सर्वतोपरी त्याच्या सोबत आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी समजा भविष्यात लागेल, त्या त्या मी पुरवण्याचा प्रयत्न करीन. इव्हन आर्थिकतेचा विषय जरी आला तरी मी त्यांच्या सोबत आहे. आणि माझ्या ज्या हे आहे, विशेष आहे, गॉड ब्लेस ज्याला म्हणतो आपण, ते त्यांच्या सोबत आहे आणि ते हमेशा राहील. बस, धन्यवाद.
अरे ओके, धन्यवाद सर. खूप चांगलं तुम्ही फिल्मबद्दल चांगली माहिती दिलेली आहे. आणि फादर वन या यशस्वी फिल्ममध्ये वीरकर सर, तुमची इन्स्पेक्टरची भूमिका आहे. ही भूमिका निभावताना तुमचा विश्वास खूप यशस्वी दिसतो आहे. तर तुमच्या भूमिकेबद्दल तुम्ही काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
तर मित्रो, असं आहे की पिक्चर जेव्हा चालू होता, हो, तर पिक्चर चालू असताना आम्ही एका विश्रामगृहामध्ये भेट झाली आमची, हो, जनार्दन सरांची, हो, अभिषेक सरांची. तर त्यांनी सांगितले, "बा, असाच एक प्रोजेक्ट चालू आहे आणि या फिल्ममध्ये बा तुम्ही इन्स्पेक्टरची भूमिका करता का?" तर त्यांनी माझे काही फोटो घेतले आणि दिग्दर्शक आकाश सरांना पाठविले. आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की बा सर, मला वाटते तास दीड तासानंतर त्यांचा फोन आला की सर, आप टाइम दे सकते क्या? अच्छा. तो फिर बोला, मैं बैंकर हूँ, लेकिन जैसे जैसा मेरे को टाइम मिलेगा, शनिवार रविवार मैं आ सकता हूँ. तो त्यांनी या अटीवर मग त्यांनी मला दिलं.
फिल्ममध्ये काम दिलं. काम दिलंच नाही तर अतिशय महत्वाचा रोल पण दिला.
आणि तो रोल देऊन माझ्याकडून त्यांनी तो रोल वधवून घेतला.
बनवून घेतला.
हे महत्वाचं आहे.
आणि तो रोल यशस्वी सुद्धा झाला. तुमचे खूप खूप अभिनंदन.
याचं श्रेय पूर्ण सरांना जातो.
आकाश सरांना.
सर, एक डायलॉग.
हा. आणि सर, त्या फादरमध्ये तुमचा एक डायलॉग आहे, तो डायलॉग आमच्या प्रेक्षकांना बिलकुल सादर करा.
तो डायलॉग असा होता सर, की जो या लघुचित्रपटातला खलनायक आहे राघव.
अच्छा, हा.
आणि तो राघव जेव्हा आम्हाला धमकी देतो, हो, धमकी देतो आणि म्हणतो की तुमच्यासाठी एवढा राग ठीक नाही आहे. हा, हा. तर तेव्हा मी त्यांना म्हटलं की बा, तू त्याचं टेन्शन घेऊ नको. हो. ए राघव, तू उसका टेंशन मत ले, अच्छा. उसके लिए मेरे पास हाजमोला है.
हाजमोला है, क्या बात है, क्या बात है.
वो डायलॉग सर ने टाइम पे बोले कि ये मैं डालना चाहता हूँ, बोले डालो क्या? बोला, तो डाल दो, हो जाएगा.
आणि ह्या डायलॉगमुळे लोकांच्या मनामध्ये एक नवं चैतन्य निर्माण होतं आणि फिल्म पाहण्यासाठी ते मजबूर, मजबूर नव्हे तर उत्सुक होतात. आणि खरोखर सर, तुमचं त्या रोलबद्दल खूप खूप स्वागत आहे. तुमच्या अभिनय कलेला आम्ही सलाम करतो. आणि दुसरे सर आपले
सर, मैं एक और चीज शेयर करना चाहूंगा इनका.
हाँ.
डबिंग के टाइम पे आए थे आप. सर को मैं डबिंग के लिए बुला रहा, सर बोले कल आता, कल आता, ऐसे करते करते बहुत दिन के बाद सर डबिंग के लिए आए. और सर के वीडियो इतना, सर 3 बजे आए दोपहर में, हाँ, और रात के शायद 9 बज गए थे. हाँ. मेरे को बोले कि मैं 6 बजे जाता, हाँ, आता बोले सर, बोले, नहीं सर, करके जाओ. और क्या हो गया, इनकी डबिंग बहुत प्रॉपर हो गई, लेकिन एक डायलॉग पे अटके थे कि तावड़े मुझसे कुछ धोखा तो नहीं दे रहा, एक समथिंग डायलॉग था. हाँ. नहीं हो रहा, 5-10 मिनट हो गए, 15 मिनट हो गए, हो ही नहीं रहा सर, क्या हो गया, बोले क्या हो गया. फिर इन्होंने मराठी में बोले ऐसी, मराठी में फाइनल किया अपन ने।
हा, तो संवाद असा होता की तो एक डायलॉग होता हिंदीमध्ये आणि आपली मातृभाषा मराठी आणि हिंदीतनी त्याला मला तो कसं संवाद डबिंग करताना प्रॉब्लेम येऊन राहिला होता. तर मग झालं म्हटलं, मग सरांना म्हटलं की बा, हेच वाक्य जर का मी मराठीत घेतलं तर कसं राहील? तर ते वाक्य असं होतं की हा तावडे माझ्यापासून काही लपवत तर नाही ना?
अरे बापरे, हो.
वो टाइम पे जैसा डायलॉग हुआ सुने अपन ने, जब हाथ मिला, गले मिल ले, अरे बाप रे, हो गया सर एकदम जोश में, अभी करके जाता बोले, पूरा चालू करो बोले, तुम ज्यादा नहीं करते।
अच्छा, आणि या फिल्मला हे डायलॉग अगदी शोभून दिसले आहे.
हाँ, सर ने बहुत अच्छा काम किया।
हाँ, क्या?
एकदम झलकता हुआ इंस्पेक्टर है करके।
तुमची प्रतिक्रिया म्हणजे त्यांचा एक विकासाचा केंद्रबिंदू त्या फिल्ममध्ये उच्च स्तरावर जावं असंच हे तुमच्या मनोगतातून व्यक्त होत आहे. आणि आपल्या चर्चेमध्ये दुसरेही कलाकार आहेत. ते कलाकार म्हणजे पेशाने शिक्षक आहे. शिक्षक पेशा सांभाळूनही त्यांनी अभिनय कला ही जोपासलेली आहे. खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे या फिल्ममध्ये अभिषेक यादव सरांचं.
सर्वात पहिले सर, तुमचा खूप खूप धन्यवाद आणि Bhimkranti चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद.
माझा जे अनुभव आहे सर, मी शिक्षकी पेशात आहो. पण आज म्हणजे आतापर्यंत जे पण भूमिका छोटी मोठी केली आहे शॉर्ट फिल्ममध्ये, त्याच्यात तेवढं इम्पॉर्टन्स मला भेटलं नाही आणि मला नाही वाटत मी त्याच्यात माझ्या 100% देऊ शकलो की नाही. याच्या पहिले the father वनच्या पहिले काही केले होते, त्याच्यात पण असं वाटते मला की मी म्हणजे 100% ऍक्टिंग नाही करू शकलो. पण the father part 1 and part 2 मध्ये जे मला भूमिका भेटली, ते आकाश श्रीवास सर वाईन्स चॅनलमुळे भेटली, त्यांच्या चॅनलमुळे भेटली. आणि मला जे भूमिका त्यांनी दिली, तर मला पहिले वाटत होतं की मी करू शकणार की नाही स्टार्टिंगला, पण त्यांनी म्हटलं की सर, मुझे आपके ऊपर पूरा भरोसा है. सिर्फ मैं जैसा बताता हूँ, आप उसको फॉलो करो. आणि आतापर्यंत जेवढ्या लोकांनी इथं शॉर्ट फिल्म बनवली आहे, मूवीज बनवली आहे, मोठमोठ्या यवतमाळात आहे काही, मी नाव नाही घेणार, पण त्याच्याही पेक्षा best DOP, best camera angles, best direction and best team supporter, टीमला मॅनेज करून कोणताही काम करून घेणारा जे डायरेक्टर आहे ते आकाश श्रीवास सर आहे.
अरे वा.
आणि माझ्या नजरेत ते टॉप लेवलवर आहे.
अरे वा.
आकाश जसं नाव आहे तसं त्या यवतमाळात स्पेशली, आता तर यवतमाळात आहे, हळूहळू पूर्ण महाराष्ट्रात होणार अशी आमची इच्छा आहे.
बिलकुल, बिलकुल. बिलकुल.
धन्यवाद.
बिलकुल सर, बिलकुल सर. आकाशजी, आपल्या फिल्ममध्ये नायक आहेत, कलाकार आहेत, साईड कलाकार आहेत.
यस.
तुमच्या फिल्ममधली नायिका कोण आणि त्यांचं नाव काय?
फीमेल एक्टर मेरे इसमें चार है.
अच्छा.
और उसमें से दो जो बहुत अच्छा, एक मैडम थी, नागपुर की मैडम आई थी।
मेन
मेन उसमें प्रतिभा पवार मैडम है, इंजीनियर प्रतिभा पवार।
पवार मॅडम.
जो रवीना का कैरेक्टर जो प्ले कर रही है, जो दिखा निगेटिव शेड में।
अच्छा.
एक इनकी वाइफ का रोल किसने किया है?
दीक्षिका.
दीक्षिका मैडम है.
हाँ.
दीक्षिका मैडम ने इनके वाइफ का रोल किया। वो नागपुर से आई थी खास हमारा वर्क देख के, उनको हम पे भरोसा था तो आए, उन्होंने बढ़िया काम किया. और दो लड़कियां और है जो इनकी जो छोटी बच्ची का काम किया है, बहुत बढ़िया एक्टर है वो भी, एक्ट्रेस बहुत बढ़िया है वो. उसका नाम है रिद्धि अग्रवाल.
अच्छा.
बहुत बढ़िया काम किया उसने भी पार्ट 1 और पार्ट 2.
सर्व कलाकारांनी आपल्या कला योग्य रीतीनं सादर केलेली आहे.
बिल्कुल, सबने।
काही तुम्हाला अडचण गेलेली नाही?
कुछ भी नहीं। और मैं एक और चीज कहना चाहूंगा, जो हमारी स्टोरी है the father 2 की, वो आजकल जो हमारे देश में हो रहा है, जैसे कि जो लड़कियों के साथ हो रहा है, और जैसे कि जस्टिस जल्दी नहीं मिल रहा, न्याय जल्दी नहीं मिल रहा, बाप घर वाले कैसे वो स्ट्रगल कर रहे हैं जस्टिस पाने के लिए, वो ध्यान में रख के मैंने ये बनाया है पूरा।
हाँ, हाँ, हाँ। न्याय नहीं मिल रहा।
आप देखोगे स्टोरी में कि बाप कैसे स्ट्रगल कर रहा है कि और जो अच्छा काम करता है पुलिस वाला, उसके साथ क्या हो रहा, बड़े बड़े मंत्री वगैरह जो रहते हैं खराब, वो कैसा दबाव डालते हैं और कैसे कैसे गुंडे दादागिरी कर रहे हैं, क्या हो रहा है आज, वो पूरा मैंने ध्यान में रख के बनाया। जो आप लोग देखोगे सब आपको बहुत बढ़िया लगने वाला है। हमको ऐसे सपोर्ट दिखाइए, सर के चैनल को सपोर्ट किया, हमारे चैनल को सपोर्ट कीजिए, आगे बहुत अच्छा आने वाला है। और कमेंट सेक्शन में आके कमेंट कीजिए कि आपको कैसा लगा।
ठीक आहे सर, ओके, धन्यवाद. प्रेक्षकांनी हा फिल्म बघितल्यानंतर त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्या प्रतिक्रिया यशस्वी फादर अशा ह्या प्रतिक्रिया आपल्या फिल्मबद्दल आलेल्या आहेत. आणि आपल्यासोबत संजू भाऊ आहेत. संजू भाऊ, तुम्ही फादर बघितला?
हा, सर.
बघितला. तुम्हाला त्या फादरची स्टोरी आणि त्यातले कलाकार आणि त्यांचा अभिनय हा कसा वाटतो?
सर, यामध्ये जो सर, डायरेक्टर साहब आपले आकाश सर, जिन्होंने ये फिल्म में जिनको सब कलावंत का जो रोल लिया है, उनको देखने लायक है ये चीज। जो अपने देश में चल रहा है, उन्होंने जो बोला अपने को, अपने देश में जो चल रहा है, इसको कहीं ना कहीं तो आदमी का तो लगना ही चाहिए। और जो स्त्री के जो मतभेद हो रहे हैं अपने देश में, जो बच्चों के साथ ये हो रहा है, वो हो रहा है, तो एक प्रकार से अराजकता बनी है अपने देश में।
अच्छा।
तो जिन्होंने ये चीज में अपनी फिल्म में दिखाया है,
अराजकतावर प्रहार म्हणजे फादर.
फादर. तो इन्होंने जो दिखाया है, वो सच में ये रोल इन्होंने दिखाया है, तो सच में बहुत खूबसूरत है।
खूप सुंदर फिल्म.
सुंदर फिल्म है। और मैं तो इनको आगे की बधाई दूंगा कि इस फिल्म में आगे आगे आप जाएंगे तो सच में आपको लोगों को ये मालूम गिरेगा अपने देश में क्या क्या चल रहा है और क्या क्या अपने कर रहा है। ये इन्होंने जो रोल में किया, सच में देखने लायक रोल है इसमें।
अच्छा, अच्छा, ठीक आहे, धन्यवाद सर, तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Thank you,
आणि या सर्व यशस्वी कलाकारांचं स्वागत करून सर्व कलाकार ज्या फादरमध्ये ज्यांनी छोट्या मोठ्या भूमिका साकारलेल्या आहेत, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचं मी या Bhimkranti युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. विशेष आकाश सरांचं, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, सरांचं विशेष आभार व्यक्त करून माझ्या या Bhimkranti युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं, इतकंच या ठिकाणी व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय भीम.
जय भीम.